नमस्कार, ओम नमः शिवाय. प्रत्येक श्रावणी सोमवारी ही सोमवारची कथा ऐकल्यामुळे आपल्याला पुण्य लाभतं. तर या व्हिडिओमध्ये आपण दोन कथा ऐकणार आहोत. तर फार पूर्वीच्या काळाची गोष्ट आहे. एक आटपाट नगर होतं. तिथं एक राजा राहत होता. त्याला चार बायका आणि होत्या. उद्या राजाने प्रत्येक बायकोला एक एक काम वाटून दिलेलं होतं. पहिलीला दूध दुभतं सांभाळायचं हे काम सांगितले होतं, तर दुसरीला स्वयंपाकाचं काम सांगितलं होतं, तिसरीला मुलाबाळांना सांभाळायचं हे काम सांगितलं होतं आणि चौथीला आपली सेवा करायला सांगितली होती. अशा प्रकारे राजाने राण्यांना काम वाटून दिलं होतं. असं बरेच दिवस चाललं. पुढे बायका फसत भांडू लागल्या, आपापसात भांडू लागल्या आणि पहिली म्हणायची, तूच का मुलाबाळांचं करायचंस, दूध दुभत्याचं तूच का करू नये. दुसरी म्हणायची, हिनेच का राजाची सेवा करायची आणि आम्ही का करू नये. मग तिसरी म्हणायची, मीच का स्वयंपाक करावा. अशी चौघींची भांडणं होऊ लागली. एके दिवशी हे भांडण राजाच्या कानावर गेलं आणि राजा हे सर्व ऐकून खूप उदास झाला. त्याचा चेहरा चिंताक्रांत झाला होता. तो तसाच उठला आणि राजदरबारात गेला. इतक्यात तिथे वसिष्ठ आले आणि राजाने त्यांना नमस्कार केला आणि बसायला सांगितले. तेव्हा वसिष्ठांनी राजाचे तोंड पाहिले. चेहरा फारच चिंताग्रस्त दिसला. तेव्हा वसिष्ठांनी त्यांना त्यांचे कारण विचारले. राजाने सांगितले की मी दिलेल्या कामावरून आता राण्यांमध्ये भांडण होत आहेत. त्या एकमेकींच्या वैरी बनलेल्या आहेत आणि हे मला चांगलं वाटत नाही. माझं काय चुकलं ते मला कळत नाही. तेव्हा ऋषी म्हणाले, आपण याबद्दल इतकं चिंता करू नका. आपण जाऊन याबद्दल राण्यांशी बोलूया मी की नेमका त्यांचं म्हणणं काय आहे. तेव्हा ऋषी व राजा उठले आणि राणीच्या महालात गेले आणि चारही राण्यांना हाक मारली आणि भांडणाचं कारण विचारलं. राण्यांनी सांगितलं. पहिली म्हणाली, मीच का असं करावं, मीच का दूध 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 दुभतं सांभाळावं. दुसरी म्हणाली, मीच का स्वयंपाक करावा. तर तिसरी म्हणाली, मीच का मुलांना सांभाळावं. तर चौथी म्हणाली, मीच का राजाची सेवा करावी. अशी चौघींनी आपली कारणं सांगितली. तेव्हा राजा म्हणाला, मला यांना हेच कामं सांगावीशी वाटतात. तेव्हा ऋषी अंतर्धान लावतात आणि भांडणाचं कारण शोधतात. तेव्हा ऋषी पहिल्या राणीला बोलवतात आणि तिला विचारतात की तू दूध दुभत्याचं काम करतेस? तर ती हो म्हणाली. तर त्याच्यानंतर ऋषी तिला म्हणतात, मग ऐक, तू आतल्या जन्मी अगोदरच्या जन्मामध्ये तू गाय होतीस आणि रानामध्ये नेहमी तू असायचीस. तिथं जवळच एक शिवलिंग होतं आणि तू भर दोन प्रहराला त्या शिवलिंगावरती दुधाच्या धारा धरायचीस आणि त्यावरती अभिषेक करायची. त्यामुळं तुझ्या या जन्मात तू राजाची राणी झालीस. पण गेल्या जन्मीचं व्रत तुझं अपूर्ण राहिलं आणि ते पूर्ण करण्यासाठी महादेवांनी ही आज्ञा राजाला दिली. त्याने तुला ती सांगितली, ती तू मान्य कर. नवराच मनी शंकरधर, जसा तो सांगेल तसं तू वाग, म्हणजे तुझे कल्याण होईल आणि शेवटी कैलासाला जाशील, असा ऋषींनी तिला आशीर्वाद दिला. राणी राणीने त्यांना नमस्कार केला आणि भांडण सोडून दिलं. पुढे ऋषी दुसऱ्या राणीकडे वळाले आणि तिला विचारलं, तू का भांडतेस? तेव्हा ती म्हणाली, मीच का स्वयंपाक करायचा याचा मला याचं मला कारण सांगा. तेव्हा ऋषींनी अंतर्ज्ञान लावलं आणि कारण शोधून काढलं. ते म्हणाले, आपल्या जन्मी तू मागच्या जन्मी तू एक गरीब ब्राह्मणाची बायको होतीस, भिक्षा मागत होतीस. तेव्हा दर सोमवारी तू उपवास करायची, भिक्षेला जायची, पण पाचच घरी तो तू त्यापेक्षा जास्त मागायची नाहीस आणि त्यांचा स्वयंपाक करून महादेवाला तू नैवेद्य दाखवायचीस. ही भक्ती देवाला आवडली म्हणून त्यांनी तुला राजाची राणी केली आणि राजाने तुला जे काम लावून दिलं आहे ते तू मन तू मान्य कर आणि सगळ्यांना जेवू घाल, सगळ्यांचा आत्मा तृप्त कर, म्हणजे तुझं व्रत पूर्ण होईल आणि मनोभावे राजाची सेवा कर, म्हणजे ती महादेवांना पावेल आणि तुला कैलास लाभेल, असा तिला आशीर्वाद दिला. आणि राणीने ते ऐकलं आणि ती सुद्धा सुखासमाधानाने वागू लागली. आता पुढे ऋषी तिसऱ्या राणीकडे वळले आणि तिला भांडणाचे कारण विचारले. तेव्हा राणीनं सांगितलं की ऋषींना अंतर्ज्ञान लावलं आणि पूर्वजन्माची हकीकत जाणून घेतली. ते राणीला म्हणाले, तू आदल्या जन्मी वानरीण होतीस, तुला मूलबाळ नव्हतं, तू सोमवारी चांगली चांगली फळं महादेवांना अर्पण करत होतीस, तसंच दर सोमवारी तू स्वतः उपवास करायचीस, असा तुझा नेम होता. म्हणून तुला देवाने राजाची राणी केलं आणि तू दिलेल्या फळांनी देवाने तुला या जन्मी मुलं दिली आणि राजाने ते राजानं तुला सांभाळायला लावली. ती तू आनंदाने सांभाळ, सुखाने वाग, यातच तुझं कल्याण होईल आणि तुला महादेव तुझ्यावरती महादेव प्रसन्न होतील, असं असा आशीर्वाद त्यांनी तिला दिला आणि राणीने नमस्कार केला व नंतर सुखासमाधानाने वागू लागली. आता पुढे काय झालं, ऋषी चौथ्या राणीकडे वळले आणि तिला भांडणाचं कारण विचारलं. तेव्हा तिने सांगितलं, जेव्हा ऋषी म्हणाले, मागच्या जन्मामध्ये तू घार होतीस आणि आभाळात उडत होतीस, त्याच्या खाली एक शिवलिंग होतं आणि भर दोन प्रहरी तू त्याच्यावर छापा धरायची, म्हणून तुला महादेव प्रसन्न झाले आणि त्यांनी तुला राजाची राणी केली आणि पलंगावर बसवलं. जसं त्यांना तू सुख दिलंस तसं सुख राजाला सुद्धा तू दे, तर तुझं कल्याण होईल, असा आशीर्वाद तिला ऋषींनी दिला आणि चारही राण्यांचे समाधान केलं आणि भांडण मिटवलं. राजाला आनंद झाला आणि ते दोघे निघून गेले. पुढे सगळ्या राहण्या आनंद राण्या आनंदाने वागू लागल्या. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. सोमवारची खुळभर दुधाची कहाणी. पुढची कहाणी ती म्हणजे एक आटपाट नगर होतं. तिथं एक राजा होता. तो मोठा शिवभक्त होता आणि त्याच्या मनामध्ये आलं की आपल्या महादेवाचा गाभारा दुधाने भरावा, परंतु हे घडेल कसं अशी त्याला चिंता पडली. प्रधानांनी युक्ती सांगितली आणि दवंडी पिटवली. गावातल्या सर्व माणसांनी आपल्या घराचं सगळं दूध घेऊन दर सोमवारी महादेवांच्या देवळी देवळामध्ये पूजेला यायचं. तेव्हा सर्वांना धाक पडला. घरोघरची माणसं घाबरून गेली आणि कुणाला काही सुचेनासं झालं. तेव्हा राजानं सांगितल्याप्रमाणे घरामध्ये कोणीही दूध ठेवलं नाही, वासरांना दूध पाजलं नाही, मुलांना दूध दिलं नाही, सगळं दूध देवळात नेलं आणि गावचे सगळं दूध घाबरत पडले तरी देवाचा गाभारा भरला नाही. दुपारी एक चमत्कार झाला आणि एक म्हातारी बाई होती, तिनं घरचं कामकाज आटपलं, मुलाबाळांना खाऊ घातलं, सुनांना खाऊ घातलं, गाई वासरांना चारा घातला, त्यांचा आत्मा तृप्त केला आणि आपल्या जीवाचं सार्थक व्हावं म्हणून थोडंसं दूध व गंध फुलं घेतली आणि चार तांदळाचे दाणे घेतले आणि दोन बेलाची पानं घेतली आणि खुळभर दूधसुद्धा तिनं घेतलं. आजी देवळात आली आणि मनोभावे पूजा केली. थोडं दूध नैवेद्याला ठेवलं, देवाची प्रार्थना केली आणि हे महादेवा नंदकेश्वरा, राजाने पुष्कळ दूध तुझ्या गाभाऱ्यात घातलं आहे, तुझा गाभारा भरला नाही, माझ्या खुळभर दुधाने भरणारही नाही, पण मी आपली भक्तिभावाने ते दूध तुला अर्पण करत आहे. असं म्हणून तिने राहिलेलं दूध त्या गाभाऱ्यामध्ये अर्पण केलं आणि पूजा करून पूजा करून घेतली आणि मागे फिरली. इकडे तर चमत्कारच झाला. म्हातारी परतल्यावर गाभारा भरून गेला आणि हे पुजाऱ्यानं पाहिलं, राजाला कळवलं, परंतु गाभारा कसा भरला त्याचा काही त्याला पत्ता लागेना. असंच पुढे आणखी दोन सोमवार झालं आणि पुढे चौथ्या सोमवारी राजा बसला बसला होता मंदिरामध्ये. तेव्हा म्हातारी आली, तिने दूध टाकलं आणि त्यावेळेस गाभारा परत भरला. राजांनी तेव्हा तिचा हात धरला आणि म्हातारी घाबरून गेली आणि राजाने तिला अभय वचन दिलं. तिनं राजाला याचं कारण सांगितलं की अरे राजा, तुझ्या आज्ञेमुळे काय झालं तर वासरांचं मुलांचं आत्मे तळमळले, मोठ्या माणसांची हाय हाय मातीला आली आणि हे देवाला आवडलं नाही, म्हणून तुझा गाभारा भरत नाही. त्याला युक्ती काय करावी असं राजाने विचारलं. तेव्हा आजी म्हणाली, मुलं वासरांना दूध पाजावं, घरोघर सगळीकडे आनंद करावा, देवाला भक्तीने पंचामृतानं स्नान घालावं, दुधाचा नैवेद्य दाखवावा, म्हणजे देवाचा गाभारा भरेल. यामुळं देव संतुष्ट होईल. आणि राजाने म्हातारीला सोडून दिलं आणि गावामध्ये दवंडी पिटवली. पुढच्या सोमवारी राजांनी पूजा केली. मुलाबाळांना गाई वासरांना दूध ठेवून उरलेले दूध देवाला वाहिलं. हात जोडून प्रार्थना केली. डोळे उघडून पाहतात तो काय, देवाचा गाभारा भरून आला. राजाला आनंद झाला आणि त्याने म्हातारीला इनाम दिला. लेक, सून आणि नातवंड घेऊन म्हातारी सुखाने नांदू लागली. तसं तुम्ही आम्ही सुद्धा नांदू. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सफळ संपूर्ण. ही कहाणी प्रत्येक सोमवारी प्रत्येकाने ऐकायला हवी, यामुळं निश्चितच पुण्य लाभतं. तर ही माहिती आवडली असेल अशी अपेक्षा करते आणि जर आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच कमेंट्समध्ये ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. धन्यवाद.